मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का की आपल्या केंद्र शासनातर्फे मार्केटिंगसाठी सपोर्ट दिला जातो. जे उद्योजक आहेत, ज्यांच्याकडं उद्योग आधार ज्याला म्हणतो आपण, ज्याला यू आर एन म्हणलं जातं, उद्यम रजिस्ट्रेशन नंबर आहे, त्यांना त्यांच्या उद्योगाचं, त्यांच्या प्रॉडक्टचं मार्केटिंग करण्यासाठी सपोर्ट दिला जातो. आणि काय सपोर्ट दिला जातो तर भारतभर जिथे जिथे एक्झिबिशन चालतात त्या एक्झिबिशनमध्ये ते सहभागी होऊ शकतात आणि ते सहभागी होण्यासाठी काही प्रमाणामध्ये इन्सेंटिव्ह म्हणजे जो काही खर्च लागतो तो खर्च दिला जातो. पूर्ण खर्च नाही पण त्याच्या काही प्रमाणात खर्च म्हणजे स्टॉल बुकिंग करणं, त्या स्टॉलला लागणारा जो काही खर्च आहे त्यातला काही प्र प्रमाणामध्ये खर्च, जाण्यायेण्याचा खर्च, अशा प्रकारे खर्च शासनातर्फे दिला जातो. म्हणजे जवळजवळ एक पन्नास टक्के खर्च शासनातर्फे केला जातो. पण हे नेमकं स्टॉल्स कुठं असतात, कधी असतात आणि कशी बुकिंग करायची आणि कुठं जायचं ह्याच गोष्टी आपल्याला माहिती नसतात. म्हणून तुमच्यासमोर या व्हिडिओमधनं मी हे दाखवतो आणि याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल की कुठनं आपल्याला ॲप्लिकेशन करता येतं. तर मित्रांनो, सध्या चालू असलेले जे काही स्टॉल येणार आहेत पुढचे, तर तुम्ही इथं बघाल तर तुम्हाला हे जे ग्रीन दिसतंय म्हणजे सध्या जिथं येणारे पुढं एक्झिबिशन आहेत, जिथं आपण आपला माल विक्रीला जाऊ शकतो, अशा प्रकारचे एक्झिबिशनची सगळी माहिती तुम्हाला इथं या साईटवरनं मिळते आणि याच्यात तुम्हाला अर्ज करता येतो. तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल तर लोकेशन कुठं आहे तर Ahmedabad. Name of event with address म्हणजे ॲड हा हा हे कॉलम तुम्ही बघितलात तर कुठं हे इव्हेंट होणार आहे, म्हणजे कुठं हे एक्झिबिशन भरणार आहे त्याची तुम्हाला इथं माहिती मिळेल. नेम ऑफ ऑर्गनायझर, हे ऑर्गनाईज कोण करतं म्हणजे थोडक्यामध्ये हे एक्झिबिशन कोण भरवतंय याची माहिती तुम्हाला इथे मिळेल. आणि ड्युरेशन ऑफ the event म्हणजे कधी ही इव्हेंट चालू होणार आहे, म्हणजे थोडक्यामध्ये हे एक्झिबिशन चालू होणार आहे आणि कधी संपणार आहे ही माहिती तुम्हाला इथं असेल. क्लोजिंग डेट, याचे जे काही अर्ज आहेत ते कधी बंद होणार आहेत. आणि कॉन्टॅक्ट नंबर सर्वात महत्त्वाचा की स्टॉल बुक करायला कॉन्टॅक्ट नंबर काय आहे तर हा नंबरसुद्धा इथे मिळेल. आणि हे एक्झिबिशन कशाचं आहे हे जर माहिती पाहिजे असेल म्हणजे तुमच्याशी संबंधित जे काही एक्झिबिशन आहे तुम्हाला शोधायचं असेल तर तुम्हाला इथे मिळेल. जसं की brass part engineering machinery, beauty wellness fitness ayurvedic perfume wellness centre foods, अशा प्रकारचं तुम्ही जर आता सध्याच्या इव्हेंटवर बघितलं तर तुम्ही बघा अहमदाबादमध्ये तेरा दोन दोन हजार पंचवीस आणि मुंबईमध्ये आपण बघितलं तर India International Beauty and Wellness Fair Bombay Exhibition Centre गोरेगावला होणार आहे. त्याचं ऑर्गनायझर बघा, दिल्लीची लोकं त्याचे ऑर्गनायझर आहेत आणि तारखा तुमच्यासमोर दिसतात. आणि हे कशासाठी आहे तर ब्युटी वेलनेस फिटनेस आयुर्वेदिक ह्या सगळ्या गोष्टीसाठी आहे. आता तुम्ही बघा तर तुम्हाला हे दिसतील की किती एक्झिबिशन्स इथं समोर तुमच्या दिसत आहेत.
आणि ह्याच्यात तारखा सगळ्या गोष्टी. खूप वेळेला आपल्याला हे माहिती नसते की आपण कुठं जाणार, कसं विकणार, काय नेमकं कोण ऑर्गनाईज करतंय, काय शासनातर्फे आपल्याला याचं बेनिफिट मिळतं. मार्केटिंग ज्याला म्हणतो तो मोठी अडचण असते ह्या मार्केटिंगसाठी मध्ये. आता इथं तुम्ही बघत असाल agriculture machinery, apparel, tex, lighting, handloom याचं हे एक्झिबिशन कानपूरला दिसतंय. कलकत्त्यामध्ये तुम्ही बघा ज्यूट प्रॉडक्टचं एक्झिबिशन तुमच्यासमोर दिसतंय. ह्या सगळ्या गोष्टी अगदी भारतातले तुम्ही सगळी शहरं दिसतात, बेंगलोर, चेन्नई, कानपूर, कलकत्ता, कटक, अहमदाबाद, लुधियाना, त्रिशूर, त्याच्यानंतर हैदराबाद, दिल्ली, लुधियाना, गोवा, कटक, मुंबईमध्ये सुद्धा तुम्हाला आत्ता दिसतंय, ज्याच्यामध्ये टॉयज म्हणजे खेळण्याचं दिसतंय एक्झिबिशन होणार आहे, जे आत्ता जस्ट आहे अठ्ठावीस अकरा आणि दोन हजार चोवीस म्हणजे पुढच्या महिन्यातलं एक्झिबिशन तुमच्यासमोर दिसतं. हैदराबाद आहे, चेन्नई आहे. बघा तो किती मोठ्या प्रमाणामध्ये हे एक्झिबिशन पूर्ण भारतभर आपल्याला दिसतात. आणि हे बघा आता हे पंधरा दहा दोन हजार चोवीस म्हणजे पंधरा दहा दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करायचा आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये तुम्ही बघत असाल तर तुम्हाला लक्षात येईल हे पंधरा दहा ते सतरा दहा इंदोरचं आहे, ज्याच्यामध्ये हँडीक्राफ्ट, ज्वेलरी, गारमेंट वगैरे एक्झिबिशनसाठी अर्ज करायचा आहे. आता इथून हे चालू झालेले सगळे रेडमार्कमध्ये दिसतात. तर मित्रांनो, जे उद्योजक आहेत, जे छोटे छोटे उद्योग आपण करतोय आणि आपल्याला नेहमी अडचण असते की मार्केटिंग कोण करून देईल किंवा कुठं सपोर्ट भेटेल, याच्यासाठी हा तुम्हा तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन मी आलो आहे. आवडला तर लाईक करून शेअर करा आणि ह्याची लिंक जी आहे यावर जाऊन ॲप्लिकेशन करण्याची जी लिंक आहे ती लिंक तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. आणि हा आणि यासाठी अर्ज करायला तुम्हाला इथं ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस तुमचा उद्यम आधार नंबर इथं टाकून तुमची पुढची प्रोसेस स्टार्ट होईल. मी कोणाचा अर्ज भरत नाही आहे म्हणून पुढची प्रोसेस काही तुम्हाला दाखवण्यात येऊ शकत नाही. तर मित्रांनो, नक्की उद्योजकांनी या गोष्टीचा फायदा घ्या, हे अत्यंत चांगलं आहे आणि आपल्यासाठी बेनिफिटेड आहे, हे लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.